Tisara Dola.
Sangli शहराला महापुराचा धोका असल्याचं लक्षात येताच प्रशासनही चांगलंच अलर्ट झालं आहे. आज हरिपूर येथे अ, जिल्हा प्रशासनाच्या वतीनं अप्पर तहसीलदार वरुडे मॅडम आणि सरपंच राजश्री तांबवेकर यांनी भागाभागात जाऊन जनतेला स्थलांतर होण्याबाबतचे आवाहन केले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत हरिपूर येथील एक कुटुंब आता अ, पूर्णपणे स्थलांतरित होत आहे. अ, या ठिकाणी हे कुटुंब आटपाडी तालुक्यातील आहे. उदरनिर्वाहासाठी हे अ, हरिपूर येथे आले होते. मात्र पाण्याची पातळी वाढत असल्याचं लक्षात येता आणि प्रशासनाने केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत हे कुटुंब आता आपल्या मूळ गावी जातानाचं आपण पाहू शकतोय. या ठिकाणी पाणी पातळी कधीही वाढू शकते. पावसाचा जोरही अद्याप कायम आहे. त्यामुळे पाणी पातळी वाढण्याची वाट न बघता हे कुटुंब आता स्वतः स्थलांतरित झालं आहे. या कुटुंबाचा आदर्श सांगली जिल्ह्यातील पूरपट्ट्यातील अनेक कुटुंबांनी घेणं काळाची गरज आहे. तिसरा डोळा न्यूजसाठी सतीश चव्हाण, सांगली.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.